ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारे विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, बेळंकी. आम्ही विद्यार्थ्यांना गुण बघून प्रवेश देत नाही, तर प्रवेश देऊन गुणवंत विद्यार्थी घडवतो. आमची वैशिष्ट्ये: तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक, दर्जेदार शिक्षण, भरपूर सराव, सर्वांना परवडणारी माफक शैक्षणिक फी, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन. 10वी आणि 12वीच्या उज्ज्वल निकालाची यशस्वी परंपरा. इंग्लिश मीडियमचे ज्युनियर, सिनियर KGसह 10वी पर्यंतचे प्रवेश सुरू, तर इयत्ता 11वी आर्ट्स आणि कॉमर्सचे प्रवेशही सुरू. आजच नाव नोंदणी करून आपला प्रवेश निश्चित करा. विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9860006164 आणि 9970695731.
बेळंकी गावासाठी सलग 5 वर्षे 1 लाखाची बक्षिसे, विमा सल्लागार विनोद पाटील यांचे गावासाठी योगदान. पाहूया आमचे STN news मराठीचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. बेळंकी गावचे सुपुत्र गेले काही वर्षे LIC कंपनीत विमा सल्लागार म्हणून काम करत आहेत. ग्रामीण भागातील जनतेला बचतीची सवय लागावी व बचत केलेला पैसा कुठेतरी वाया जाऊ नये, भविष्यात त्यांना त्याचा उपयोग व्हावा या उद्देशाने ते नेहमीच धडपडत असतात. ग्रामीण भागातील जनतेने जास्तीत जास्त LICमध्ये पैसे गुंतवून आपले भविष्य सुरक्षित करण्यासाठी काही प्रोत्साहनपर बक्षिसे विमा कंपनीने ठेवले आहेत. एकाच गावातून एकाच वर्षात एकाच व्यक्तीकडून 100पेक्षा जास्त विमा पॉलिसी उतरवून 10 लाखापेक्षा जास्त प्रीमियम विमा कंपनीला दिल्यास त्या गावाला 1 लाख रुपयांचे बक्षीस विमा कंपनीकडून देण्यात येते. श्री विनोद पाटील यांच्या माध्यमातून बेळंकी गावासाठी सलग 5 वर्षे 1 लाखाचे बक्षीस बेळंकी गावच्या विकासासाठी मिळवून देण्यात ते यशस्वी ठरले आहेत. त्यांच्या या कार्याबद्दल बेळंकी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे कौतुक करण्यात येत आहे. पाहूया आमच्या प्रतिनिधीसमोर बोलताना विनोद पाटील सर म्हणाले.
नमस्कार, ST न्यूजमध्ये आपल्या सर्व दर्शकांचं स्वागत आहे. आज आपण बेळंकी या गावात गेली काही वर्ष LICचे काम करत असलेले माननीय श्री विनोद पाटील हे बेळंकीच्या गावासाठी LICच्या माध्यमातून काही बक्षिसे त्यांनी मिळवून दिलेली आहेत आणि त्यांनी मिळवून दिलेल्या बक्षिसामध्ये खरोखर गावाच्या विकासासाठी एक फार मोठं योगदान लाभलेलं आहे असं म्हणायला काय हरकत नाही. तर या ठिकाणी काय बक्षीस आणि कसं मिळाले आपण त्यांच्याशी चर्चा करूया. पाटीलसाहेब नमस्ते, ST न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज तुम्ही LICमध्ये किती वर्षापासून काम करताय?
प्रथमतः 2016 साली ज्यावेळी मी शिक्षक होतो त्या टायमाला 13 वर्षे शिक्षक असताना थोडंसं विचारात बदल होऊन मी LICमध्ये पदार्पण केलं. प्रथमतः LIC agent म्हणून काम करत असताना 2016पासून 2024पर्यंतचा जो प्रवास आहे तो एजंटपासून CLIपर्यंत आलेला आहे. म्हणजे 2016 साली ज्यावेळी मी एजंट झालो त्या टायमाला मी त्या क्षेत्रामध्ये पूर्ण नवीन होतो, त्यातलं नॉलेज कमी होतं माझं. ज्यावेळी या क्षेत्रामध्ये आलो त्या टायमाला गावामधले काहीतरी LICतून काहीतरी एखादी स्कीम आणूया किंवा गावासाठी काहीतरी त्या LICचा फायदा होते, लोकांना पण त्याचा फायदा झाला पाहिजे या उद्देशानं जी LICमध्ये एक संकल्पना राबवली जाते की विमाग्राम ही संकल्पना. आणि विमाग्राम ही संकल्पना राबवत असताना एकाच व्यक्तीकडून एकाच वर्षामध्ये
एकाच गावात.
100पेक्षा जास्त पॉलिसी, एकाच व्यक्तीकडून एकाच वर्षामध्ये एकाच गावामध्ये 100पेक्षा जास्त पॉलिसी आणि 10 लाख रुपयापेक्षा जास्त प्रीमियम आला की त्या गावाला 1 लाख रुपयाचं बक्षीस दिलं जाते असं आमच्या साहेबांनी मला सांगितलं.
हां. बर.
त्यानिमित्तानं ज्यावेळी विमाग्रामचं पहिलं बक्षीस आणलं गेलं गावासाठी 1 लाखाचं, त्यावेळी जिल्हा परिषद शाळा नंबर 1 आणि शाळा नंबर 2साठी पाण्याची व्यवस्था त्या 1 लाख रुपयाच्या आलेल्या बक्षिसातून केली. दुसऱ्या वर्षीचं ज्यावेळी विमाग्रामचं बक्षीस आणलं गेलं त्या विमाग्रामच्या बक्षिसातून मल्लिकार्जुन मंदिर परिसर, पाटील गल्ली, मारुती मंदिर परिसर यामध्ये बोरची व्यवस्था, पाण्याची टाकीची व्यवस्था, पाईपलाईनची व्यवस्था या गोष्टी त्याच्यातनं साकार झाल्या. तिसऱ्या वर्षीच्या आलेल्या विमाग्रामच्या बक्षिसातून विकासनगर शाळेतलं जे जिल्हा परिषद शाळेचे जे सभामंडप आहे किंवा तिथला जो विकास जो घडवला गेला म्हणजे सभामंडपाच्या रूपानं, त्याची ते सलग तिसऱ्या वर्षाच्या विमाग्रामातून व्यवस्था केली. चौथ्या आणि पाचव्या वर्षाच्या विमाग्रामातून व्यवस्था आता जिल्हा परिषद शाळेची जी संरक्षक भिंत बांधणी चालू आहे त्याच्यासाठी त्याचा जो खर्च आहे तो त्याच्यासाठी खर्च. एकंदरीत आज एजंट ते CLI असा मी प्रवास म्हणालो. एजंट असताना मी थोडीशी एक्झाम देऊन मी आज CLI पदावरती LICमध्ये आहे.
काम करतात.
20 एजंट माझ्या हाताखाली आहेत आणि आता एजंट म्हणून आमच्या मॅडमांनी मी परीक्षा देऊन मॅडमांना मी एजंट केलेला आहे.
बर.
इतकंच की गावाने या सगळ्या गोष्टीचा ज्यावेळी विचार करतो आहे त्यावेळी गावानं दिलेलं सगळ्यात मोठं प्रेम आहे, गावानं दिलेला हा विश्वास आहे. कारण या विश्वासाच्या जोरावरच आज आपण इतकं मोठा पल्ला गाठू शकलो. आज एवढं प्रेम गावानं दिलेलं आहे की त्या शब्दामध्ये सांगणं फार अवघड आहे.
कारण आज हजारो पॉलिसींचा टप्पा या गावानं दिलेल्या विश्वासावरती झालेला आहे. आज गावातल्या कित्येक जणांना आपण क्लेम दिलेले आहेत, ज्यांचं दुर्दैवानं वाईट झालं अशांना आपण क्लेम मिळवून दिलेले आहेत. इतकंच की ज्या पद्धतीनं गावकऱ्यांनी मला प्रेम दिलं असंच प्रेम मला शेवटपर्यंत देत राहू दे आणि माझी ही जी झोळी आहे ही गावाच्या प्रेमानं आणि त्यांनी दिलेल्या आशीर्वादानं भरून जाऊ दे, एवढीच मी गावकऱ्यांच्या पुढे अपेक्षा व्यक्त करतो.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.